भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेली आशा पाश निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. निर्वाण गोविंद असे मागे पुढे, निर्वाण गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडून दी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
म्हणे.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. विठ्ठल, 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 विठ्ठल. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराची या सुता, चरणावरी ठेवूनी माथा साष्टांगी आता दंडवत. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसंवेद्या आत्मरूपा, देवा तुझे गणेशु सकलात्मती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधानी गोजो. तुम्ही छोटे सज्जन मायबाप.